माझी ही एक पहिली कविता आहे, जेव्हा काव्यालंकार, उपमा या गोष्टींचं फारसं ज्ञान नव्हतं. आणि प्रस्तुत कवितेतील जे पात्र आणि घटना आहेत ह्या कविकल्पना आहेत, याचा वास्तवाशी संबंध आहे की नाही ते कविता ऐकल्यानंतर कळेल. असं म्हणतात की एखादा कवी जेव्हा कवितेतील पात्र वर्णन करताना ते खोटं आहे सांगतो तेव्हा तो स्वतःशी खोटं बोलत असतो. काहीशी जाणीव तुम्हाला होईल का अशी, ते कमेंटमध्ये सांगा. कविता सुरू करतोय. रंग गोरा गोल चेहरा असे नेहमीच हसरा, रंग गोरा गोल चेहरा असे नेहमीच हसरा, पाणीदार डोळे नजरेत मात्र करारा, केस काळेभोर लांबसर दोन वेण्यांत गुंफलेले, हळवी खेळकर आणि रागीटही, जिच्याशी माझे कधीच पटत नसे, किंबहुना ती तसे दाखवत असे, पण ती मला खूप आवडत असे, पण ती मला खूप आवडत असे. वर्गात मी मुलांचे आणि ती मुलींचे प्रतिनिधित्व करत असे. जेव्हा तिला कुणी माझ्या नावे चिडवत असे तेव्हा ती मुळूमुळू रडत असे. मी मात्र मनोमनी सुखावून राग रागवत असे. मध्यंतरानंतर डब्बा खाल्ल्यानंतर जेव्हा सर्वजण पाण्याच्या टाकीवर येत असत, ती माझ्या मागोमाग लगेच येत असे. तिच्याकडचा ग्लास मैत्रिणीकरवी माझ्याकडे पास करत असे. मी मात्र तिच्याऐवजी मित्रांना देत असे. खो खो, हत्तीची सोंड मी मुद्दाम होऊन तिलाच पकडत असे, तेव्हा ती तसे सांगून खेळत नसे. कोंबडा झुंजला मग माझ्याच विरोधात येऊन मला हरवत असे. सव्वीस जानेवारी असो की पंधरा ऑगस्ट, झेंडावंदनला मात्र ती खूप नटत असे. हातभर मेहंदी, तिरंगी बांगड्या, डोक्यावरची तिरंगी रिबन. हातभर मेहंदी, तिरंगी बांगड्या, डोक्यावरची तिरंगी रिबन, सुंदर गुंफलेला मोगरा हार, डोळ्यातले काजळ आणि गोड आवाजातील समोर येऊन म्हटलेले झेंडागीत, समोर येऊन म्हटलेले झेंडागीत. भलेही सर्वांना ते खूप आवडत असे, मला मात्र खाऊसाठी उशीर होत असल्याने तिचा खूप राग येत असे. शब्दांच्या भेंड्यात मी तिला नेहमी हरवत असे, पण अंताक्षरीत माझा गाण्याचा बेसूर पाहून मला खोचकपणे हसत असे.
जेव्हा येई परीक्षा दक्ष असे. माझा अभ्यास पाहण्यासाठी छोट्या मुलांना घराकडे पाठवत असे. परीक्षेच्या काळात मॅथ्स आल्यानंतर तिचा आनंद गगनात मावत नसे. माझ्यापेक्षा दोनही गुण कमी मिळाले तर ती दिवसभर नाराज असे. मकर संक्रांतीला मात्र मला एकट्याला गाठून तिळगुळ देत असे. मीही परतफेड म्हणून दसऱ्याच्या वेळेस तिला एकटे गाठून सोने नक्की देत असे. जेव्हा येई रक्षाबंधन तेव्हा मात्र मला येई टेन्शन. जेव्हा येई रक्षाबंधन तेव्हा मात्र मला येई टेन्शन. मुद्दामहून माझ्या बाजूच्यालाच राखी बांधत असे. जेव्हा येत स्पोर्ट्स डे, टीम ठरवण्यासाठी क्लासमध्ये खटके उडत, तेव्हा माझ्याप्रमाणेच हातात पेन आणि वही घेऊन ती सामंजस्याने टीम ठरवत असे. तेव्हा मात्र ती अधिकच सुंदर दिसत असे. कॉलरवाला लाँग स्लीव्हचा पंजाबी ड्रेस, मॅचिंग ओढणी आणि कपाळावरचा नेहमीचा हलकासा गंध, थोडासाच मेकअप, डोळ्यातील प्रामाणिक पण रोखीव नजर माझ्या मनाला खूप भावत असे. खूप विचार करून पक्का ठरवून टाकलं, यावर्षी तिला सांगून टाकायचं. तिच्या बोबड्या भाषेतच अनेकदा दुरुस्त केलेलं पत्र लिहून काढलं. रिझल्टच्या दिवशी द्यायचं मनाशी पक्कं ठरलं. तो दिवस उजाडला, रिझल्ट लागला. माझा पहिला आणि ती तिसरा. तो दिवस उजाडला, रिझल्ट लागला. माझा पहिला आणि ती तिसरा. रिझल्ट विचारण्याच्या बहाण्याने कधी नव्हे ते स्वतःहून बोललो. हळूच पत्र तिच्याकडे सरकवलं. तिनेही ते वाचलं. परत एकदा वाचलं. फायनलच्या सुपर ओव्हरसारखं धकधक होत होतं. फायनलच्या सुपर ओव्हरसारखं धकधक होत होतं. हळूच हसली. पेनाने काहीतरी लिहिलं. पत्र परत दिलं. लिहिलं होतं, तू पहिलाच, मी तिसरा. मी शाळा सोडते आहे, आता सगळं विसरा. तुझी आठवण येईल, माझीही काढत जा. मोठा माणूस हो. कुठलीही गोष्ट गंभीरपणे न घेण्याच्या नेहमीच्या स्वभावामुळे मीही हळूच विसरून घेतलो. पण कधी कधी न राहून उगाच वाटतं, एकदा तरी भेटावं, आठवून ठेवलेलं सगळं परत सांगावं, तेही न भांडता. सांगावं की जळी स्थळी काष्टी पाषाणी, जळी स्थळी काष्टी पाषाणी, तनी मनी ध्यानी तूच आहेस गं फुलराणी. पण लक्षात येतं, स्वप्नात पहाट झाली होती आणि माझा मात्र भल्या पहाटेच सूर्यास्त. स्वप्नात पहाट झाली होती आणि माझा मात्र भल्या पहाटेच सूर्यास्त. Thank you.